CNGची मोठ्या प्रमाणात मागणी असताना काय माहिती सप्लाय का कमी आहे. साताऱ्याच्या पुढे यंकुल गाव आहे, तिथे आलोय. 3 दिवसाची बुकिंग आहे आणि आता संपलाय CNG. CNGचे इकडे पण प्रॉब्लेम आहेत. मग आता इथं जवळपास 7-8 किलोमीटर आहे, तिथे CNG आहे. कातरखटाव म्हणून आहे, तिकडे चाललोय आता CNG भरायला. तिकडे पण 2 तास अगोदर लाईन लावायला लागते CNG यायच्या अगोदर. आता बघू, 10:45 वाजल्यात, 1 वाजता गाडी येणार आहे. आणि गाडी आल्यानंतर बहुतेक CNG लगेच संपतोय. व्हॉट्सअप ग्रुप असल्यामुळे सगळेजण लगेच CNG भरून जातात. नंतर मग CNG कधी भेटेल काय गॅरंटी नाही. CNGची डिमांड.